हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी शंभू, तुमच्या सगळ्यांच्या खूप सारा आशीर्वाद देतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
नीट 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 मोठ्याने जरा ठळक बोल ना, असं लाडत लाडत नको बोलू, लाडी गोडीत. हा,
हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी शंभू, तुमच्या सगळ्यांचं खूप सारा काय का
स्वागत करतो आजच्या.
आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
ओके, जय शिवराय, जय शंभूराजे.
जय श्रीराम, जय शंभूराज.
ओ हो, आता शिवजयंती येते माहिती, राजांची शिवजयंती. खरं तर आमचं शिवजयंतीचं शूट होतं पण ते कॅन्सल झालं काही कारणांमुळे, म्हणजे नको वाटलं, कारण दरवेळेसच ते मी जिजाऊ होणार, शंभू शिवबा होणार आणि ते शूट करणार, त्याच त्याच गोष्टी नको नको वाटायला लागलात. म्हणजे हे शूट करण्यापेक्षा त्यातनं काहीतरी बोध घेता आला तर बरं होईल. ते नुसतं त्यांचं नाटक, त्यांचा ते काय पोशाख चढून फोटोज काढण्यात मला तर काय तथ्य वाटत नाहीये, म्हणून मग ह्या वर्षीचं शूट आजच होतं, ते मी कॅन्सल केलं, कालच कॅन्सल झालं. तर आज आहे सोमवार आणि मी आता बनवली आहे खिचडी, जो की शंभूचा फेवरेट मेनू असतो. आणि हा मुलगा मोबाईल बघत बसलाय, नॉनसेन्स कुठला. स्कूलवरून आलं की दुसरं काय कामच नसतंय, तेवढंच काम असतंय मोबाईल बघायचं, आहे की नाही? चल आपल्याला जायचं देवबाप्पाला, मंदिरात जायचं, चल.
थांब
तर बघा आवरलं माझं काम, आता शंभूचं चाललाय स्टडी टाइम.
अरे मम्मा, हे अर्धीच पेन्सिल करून दे ना, ही पेन्सिल मोठी.
काय ए नाही, असू दे मोठीच नको, ती अर्धी करायला गेलं की सगळी तुटती बाळा, अर्धी नाही करू शकत मी. बघू दाखव काय काय स्टडी केलाय. तर बराच वेळ झालं, म्हणजे माझं काम उरकेपर्यंत शंभू आज स्टडीला बसलेला, तर शंभूने आज बराचसा स्टडी केलाय. थांबा दाखवते. हम्म तर डेटचे स्पेलिंग चालू झाले त्यांचे. थर्सडेचे एक लाईन पूर्ण रॉंग लिहिलेली, त्यात आरच नव्हता लिहिला, म्हणून रिपीट लिहायला लागली. अरे शंभू, तू मागचं पेज नाही केलं, इथं पण आहे. हे बघ सॅटरडे, हे बघ सॅटरडेचं, सॅटरडेचं होमवर्क नाही केलंस तू बाळा, हे काय? पण थर्सडे नंतर मॅमने सॅटरडे कसं काय दिलं? फ्रायडे कोणी कोण देणार मॅमला म्हणा? मॅम विसरल्या बहुतेक, थर्सडे नंतर डायरेक्ट सॅटरडे आलाय मॅमचा, फ्रायडे आलाच नाही. थर्सडेचं स्पेलिंग सांग चल. हम्म
T H U R D
yes कुठं गेला?
S D D A Y
T H U, हा Thursday. फ्रायडेचं खूप इझी आहे स्पेलिंग. आता सॅटर्डेचं कंप्लीट कर, मग मी तुला इकडं फ्रायडेचं देते. आणि आता इकडं चाललंय हिंदीचं. तुम्ही म्हणता शंभूचं हँडरायटिंग, म्हणजे इवन शंभू जेव्हा ए वाजू नकोस, म्हणजे शंभू जेव्हा हे असं वाला लिहित होता ना सिंगल सिंगल, तर तेव्हा खूप छान लिहित होता. पण आता वर्ड करायला लागतोय ना, तर वर्ड शंभूला येतच नाही. म्हणजे ना मी आता दोन वेळा त्याला इरीज करून परत एकदा लिहायला लावलं, तर हे बघा काय गिचमिडकाला केलं त्याने, काहीच्या काही लिहिलं, काय कळतंय का? मी तरी इरीज करून रिपीट रिपीट त्याला लिहायला लावते, पण त्याचं काय हँडरायटिंगच नीट आहे नाही. काय करावं आता? शेवट त्याला मी हे केलंय की हँडरायटिंग नीट काढ म्हणजे तुला कुरकुरे भेटतील असं म्हणून मी त्याला लिहिला लावलंय की म्हणलं कुरकुऱ्यांच्या आशेने तरी जरा छान लिहिल, व्यवस्थित लिहिल, पण हे तसंच लिहितोय. मूर्ख, फटके द्यायला पाहिजेत नॉनसेन्सला. चल काढ. तर बघा आता वाजले जवळपास सहा आणि माझा मी भाजी केली इकडं संध्याकाळच्या जेवणाची तयारी, कारण आज सोमवारी खिचडी केलेली पण मला खिचडी अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं लवकरच उपवास सोडा. आणि बरीचशी कामं आहेत आज, हळदी कुंकवाला जायचं दोन तीन ठिकाणी. आणि शंभूचं बघा काय चाललं आता बाहेर ट्युशनला.
काकू उद्या सुट्टी आहे ना?
कशाची राम जयंती नाही येडपट, गणेश जयंती.
उद्या राम जयंती आहे. हा मग काय? हा सुट्टी आहे का उद्या?
मला नाही माहिती सुट्टीचं तुमचं. शंभू चल ट्युशनला जायचंय.
अय, थांब, आता नाही,
ए फटके दिल, सहा वाजलेत.
आताच नाहीये.
उज्ज्वल आवर जा पटकन, ट्युशनला जायचंय गो.
आम्हाला बी आहे का? आम्हाला बी
तुमचं सात वाजता आहे, शंभूचं सहा वाजता आहे. शंभू चल अरे, त्यांचं उशीर आहे ट्युशन, तुझं आत्ता आहे, तुझं उज्ज्वलचं.
आहे
जा उज्ज्वल पळावरून ये पटकन, फास्ट
बाबा, मला बी आवरायला लागेल. अ, तू नाही राम, गप.
चल. झालं का बाहेर खेळून आले आले हँडवॉश?
तू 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 म्हणली अ, की घरात ये.
काय म्हणले? घरात या म्हणले. हो, मी काय हँडवॉश करायला थोडी लावला होता तुला. हँडवॉश का करतोयस? मातीत खेळला म्हणून ना, म्हणून ना. पटकन कपडे चेंज करायचे, फ्रेश व्हायचं आणि गो टू ट्युशन.
ओय, जा बाबा, कपडे नेशील.
का बघू दे कपडे कसे केले. अवतार अवतार बघू दे मला एक मिनिट. हाय जरा बरा, चल फ्रेश हो मग, फ्रेश हो, चल ट्युशनला जायचंय.
ए, जा बाबा.
फायनली नट्टापट्टा झाला. तर आता प्रश्न पडला असेल की एवढा नट्टापट्टा करून ही पोरगी कुठं चालली? तर मी चालले हळदी कुंकाला. इव्हन म्हणजे आमच्या सोसायटीतल्या एक चार पाच घरी हळदी कुंकू आहे, माहीत नाही आजचा काय मुहूर्त आहे का काय माहिती हळदी कुंकाचा, पण बऱ्याचशा ठिकाणी हळदी कुंकू आहे. तर माझं घरातलं सगळं झालंय. म्हणजे होतं काय की तिकडून आल्यावरती स्वयंपाक करायला वेळ लागतो आणि हे ऑफिसवरून आले तर लगेच तनतन करत बसतील, अजून नाही झालं का, अजून नाही झालं का, म्हणून मग स्वयंपाक सगळा रेडी करून ठेवलाय. आता तुम्हाला आल्यावरतीच दाखवेल काय जेवण ते. आणि ही वाली साडी नेसली आहे जी की माझ्या लग्नात माझ्या टिळ्याला मला नेसवली गेली होती. तर आफ्टर लॉंग टाईम बाद मी ही साडी वेअर केली, ती कशी वाटते नक्की सांगा. आणि मेकअप तर नेहमीप्रमाणे आपलं क्रीम पावडर लावली तसं. बाहेर पोरं थांबलेत वाट बघत. <laughs> चला जाते. तर बघा मी आली इथं हळदी कुंकाला आणि हा आहे आर्यन, शंभूचा फ्रेंड. आर्यनला असतोय तर तो टीव्ही वरती लावून बघत असतो ना ताई. हा इकडं. <laughs> तर ह्या आहेत माझ्या फ्रेंड. तर हा लाजतोय, हा टीव्ही वरती लावून बघत असतो युट्यूबच्या व्हिडिओ. अरे काय लाजतो एवढं? हे बघ शंभू कसा येतो बघ, लाजाळू रे. एक मुलगी आहे रे, मुलगी गर्ल आहे की नाही? हाय तरी कर, ऍटलिस्ट हाय तरी कर. नाही का?
किती घरं फिरून आली?
सात ते आठ घरं फिरले फिरले जवळपास.
सात ते आठ घरं फिरली.
बापरे एवढे दमले ना मी, एवढं काय काय गोळा करून आले बघा.
आणि काय काय गोळा करून आणलं?
हा डब्बा, ह्याच्या आतमध्ये हा क्लिप, हे बालाजीचा प्रसाद आहे, सेफ्टी पिना,
हम्म.
भांडी घासायचं लिक्विड, अगरबत्तीचं पॅकेट, कंगवा
अगरबत्ती, कंगवा जे कमी होते ते तू आणले एक्स्ट्रा.
आणि रांगोळी आणि ही नथ, एवढं सगळं गोळा केलंय. आणि कधी ना ऍटलीस्ट कुठं गेलं तर पाच मिनिटं तरी त्या ठिकाणी बसायला लागतं. नशीब मी स्वयंपाक करून गेलेले, म्हणलं नाही तर आत्ता साडे दहाला येऊन मी कधी स्वयंपाक करणार होते आहे ना. एक तर भूक लागली आज, उपवास पण आहे.
अवघड आहे राव.
आणि इकडं इकडं कुठं कुठं फिरलो माहिती का मी, आणि त्यातनं शंभूला घेऊन हाय ना शंभू रे.
कोण ह्यो पण फिरत होता का तुझ्यासोबत?
मग आता काय करणार,
इकडं आपला नवरा गरीब बिचारा, आपला पप्पा बिचारा गरीब उपाशी आहे, त्याचं काही घेणं देणंच नाही.
उपाशी आहे तर नाही
नाहीये.
नाहीये म्हणतोय मग तुला नाहीये.
बघ. मला आहे ना, मला घेणं देणं आहे म्हणून तर मी पटपट स्वयंपाक केला. म्हणलं माझे बाळ आले तर उपाशी कशी राहील ना, म्हणून मी पटकन स्वयंपाक केला.
हो
म्हणलं आपलं फटाफट स्वयंपाक करावं मग जेव्हा हळदी कुंकूला असं.
मम्मा मला केले दे.
चल घे जेवायला, चल पटकन.
एक केळी नाही खायची आता, चल जेवायचंय, चला चला.
काय काय खायला? चपाती.
खायला खरं तर आहे ना मी एवढं ठरवलेलं की आता तिथून आले हळदी कुंकावरून की मस्तपैकी कढी करल आणि खीर करल उपवास सोडायला सोमवार आहे तर.
झोप आली खायला?
तर कसलं काय हम्म त्याला आली झोप. तर बघा फक्त उभ्या फोडींचं वांग केलंय, भात आणि चपाती, एवढंच आजच्या मेनू मध्ये, दाखवण्यासारखं काहीच नाहीये.
हो चल. हम्म.
Because आता लय उशीर झालाय, माझ्या स्टॅमिना पण नाही की करून खायला, हाय की नाही. शिवाय उद्याच्याला
तुझ्या संग कधी नाही येणार आता हळदी कुंकूला.
हळदी कुंकूच झाले बाळा, आता कवर हळदी कुंकू करतोस.
हम्म. कधीच नको जाऊ.
आणि मी काय करते, मला जर कोणी लेडीज नाही ना भेटली तर मी शंभूला घेऊन फिरते, त्याच्यामुळे शंभू वैतागला आता हळदी कुंकू करून करून.
अरे तू पण येडा. मी आयुष्यात कधी गेलोय का मम्मा सोबत कुठं? हा अरे पप्पाकडून जरा आदर्श घे.
हो ग बसा, एकटी जाण्यापेक्षा आपलं बरं असतंय
मी जातो का कधी मम्मा सोबत?
हा नुसतं तिथं बाहेर हिंडत बसताना.
ना. हो बरोबर, मित्रांच्यात ना, मित्रांच्यात बाहेर फिरत
होय बाहेर हिंडत बसतो पण तिच्यासोबत जात नाही बाबा मी.
हा
अरे साधं मी कधी भाजी आणायला बी तिच्यावर जात नाही, मला माहितीये, कारण आठ वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
बसत आहे की नाही.
हा काल गेले नाही का? हा काल गेलेले, काल गेलेले.
Because त्यांना लाज वाटते रे आपल्या बायकोसोबत फिरायला, असं विषय.
लाज वाटायचा विषय नाहीये.
मग काय विषय,
एक गोष्ट घ्यायची असती पहिल्यांदा बघती आणि दहा ठिकाणी बघून परत तीच गोष्ट घेती.
मला भाजी ग,
ते प्रत्येक बायकोचा गुण असतो तो, बायकांचा तो गुणच आहे.
हा
एकदा काय बघितलं तर ती गोष्ट कधीच कोण घेत नसतं, कळलं ना.
चपाती दे, चपाती दे.
अरे नशीब नवरा तरी एकच बघितला.
तेवढं खरं आहे यार, है ना.
हम्म
नवरा, मी जर नवरी बघत असले ना तर मी लय बघितले असते, पण पहिलाच पहिलाच केला असता, पण पहिलाच आवडला, त्याच्यामुळे काय एवढं त्यावेळेला एवढं काय कळत नव्हतं, असं विषय झाले आता.
हा आणि परत शेवटी पाहिलाच केला असता. एवढं कळत नव्हतं नाही, माग लागलेली माझ्या.
तर तर तोंड बघा आरशात.
हम्म बघ चल जाऊन बघून येतो.
बरं चला तर मग आता आम्ही बसतोय जेवायला, नेहमीप्रमाणे तुम्ही पण या जेवायला.
मम्मा हे कसं कसं करू?
वांग, चपाती, भात झालं.
आणि भात तेवढंच. हा ना, कढी यार करायची होती, मी दही काढून ठेवलेलं होतं, करू आता राहू दे आता कढी, मला पण कंटाळा आलाय.
हम्म ठीक आहे, नको नको आता राहू दे, चल चला.
दुधाबरोबर खावा भात पाहिजे तर.
हम्म ठीक आहे, चला बाय बाय.
ठीक आहे चला या जेवायला, या जेवायला.
या जेवायला.
Bye bye.
चल. तर बघा आता झालं जेवण, वाजले जवळपास अकरा आणि आमचं प्यायचं पाणी संपलंय. तर बघा बाहेर बॉटल ठेवली.
You you
तर तर ह्यांचं काय, ह्यांना म्हटलं जावा पाणी घेऊन या, मला अजून भांडी वगैरे घासायचे. तर ह्यांचं काय नाही नाही गेलो तर तिघांनी पण जायचंय.
आणि मला माझं खास आहे ना ते ऑरेंज, म्हणून आम्ही
अरे ऑरेंज एवढ्या रात्री ह्याला ऑरेंज घ्यायचे, अकरा वाजता रात्रीच्या कुठला ऑरेंज वाला बसला असेल घेऊन, धरा लॉक लावा. तर हे आम्हाला घेऊन चाललेत दोघांना, आम्ही जसं काय ह्यांचे बारकी पोरच आहेत, आम्हाला घेऊन चाललेत पाणी आणायला.
ते पप्पांनी केलेलं ऑरेंज मला राऊंड मार, राऊंड मारून
चालला राऊंड मारून आणतो, राईट मारतायत गाडीवरती आम्हाला दोघांना, शंभूला आणि मला. आता काय जाते, मला तर लय काम पडले अजून, पण आता काय करणार, जायला तर लागल, नवऱ्याचं ऐकायला लागतं आहे का नाही पतिदेव.
अरे ते ग्लास नाही आणला.
हे भगवान, इस लडके को मैं क्या करू. जा भरतायत. हा काय बोललास
मम्मा, माझं नाव शिवा ठेवायचं.
शिवा?
हा,
का रे? ट्रेन आली ते बघ, ट्रेन. हो हो ट्रेन. काय शिवा नाव ठेवायचं का बरं? तुला का आठव वाटतंय शिवा नाव ठेवायचं तुझं?
कारण की
काय?
कारण की
हा
मला सायकल चालवायची.
मग शिवा सायकल चालवतो का? तो कार्टून मधला शिवा चालवतो बाळा, शंभू पण कार्टून मधला सायकल चालवतो. तू रिअल मध्ये चालव ना, कार्टूनचं काय करायचं आपल्याला, तू रिअल मध्ये सायकल चालव, असं कर.
मग कार्टून मधलं ते गार्डन तसलं आणि ते सायकल
हा चला, झाली पप्पाची बॉटल भरून झाली, चला.
मग.
जय झोपाडे.
मला पण अशी झोप आली आहे, पण भांड्यांचा लय ढिगारा पडला अजून. तर आजचा ब्लॉग मी एंड करायला बसली इथं. तर बघा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि आज जरा घाईतच आहे because आता असं खूप सारं काम पडलंय, त्यावरून प्लस काही रील्स करायच्यात. हे गळ्यातलं आले मला मंगळसूत्र, जे की ह्याचं पण प्रमोशन करायचंय, असे बरेचसे कामं पडलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या आहे गणेश जयंती, तर उद्या मला परत एका ठिकाणी इन्व्हिटेशन आहे, तर उद्या तिकडं पण जायचंय, तर त्याची तयारी वेगळीच. तर असं बरंचसं बिझी शेड्यूल असणार आहे, है की नाही. नेक्स्ट ब्लॉग पण आठवणीनं बघा की गणेश जयंती कशी सेलिब्रेट होते तिकडे. आणि नेहमीप्रमाणे आजचा हळदी कुंकू खरं तर आहे ना, म्हणजे प्रत्येक एवढं छान छान बायकांनी वाण ठेवलेलं ना ह्या वेळेस की मस्तच, आणि छान वाटलं म्हणजे मला पण डिफरंट डिफरंट काय काय आलं घरी, किराणा भरून आणल्या का मी पिशवी भरून आणली आहे ना.
हम्म पुढच्या वेळेस एक किलो गहू, एक किलो तांदूळ घेऊन ये.
हम्म हा असं काहीतरी करावं मला वाटतंय. बरं चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि एका गोष्टीचं मला खूप हसायला आलं, एक ताई आहेत आमच्या सोसायटीतल्या, म्हणजे त्यांना म्हणजे त्या मला ओळखत होत्या पण माझं काय एवढं परिचयातला नव्हता, तर त्यांनी मला सँडलवरून ओळखलं, म्हणजे एका दरवाजाच्या बाहेर माझा सँडल होता म्हणून त्यांना वाटलं की ही आली, तर त्या मला वाटलं की तुझं प्रत्येक रील्समध्ये हा सँडल असतो म्हणून मी तुला सँडलवरून ओळखलं. त्याच्यावरून मला खूप गिल्टी वाटलं, असं वाटलं की अजून एखादं सँडल घ्यावं.
नाही, पण नाही घ्यायचा. तुला किती काय वाटलं तरी तो सँडल सँडल घ्यायचा नाही.
नाही नाही, अजून एक सँडल घ्यायचं आता मला. आता मला ते असं हर्ट झालं की बाबा माझ्या चपलांवरून पण लोक मला ओळखायला लागलेत का तर म्हणजे साड्या बाकीच्या सगळ्या गोष्टी चेंज होतात पण चप्पल तीच राहते ना नेहमीच्या रील्स मध्ये म्हणा.
असू दे.
पण आता घ्यायची यार, एका एक एक्स्ट्रा घेऊन ठेवते म्हणजे अल्टरनेट कधीही कधी ती असं घाल घालू शकते ना. बरं चला तर मग नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
Bye bye कर. शंभूचा आता स्टॅमिना गेलाय, उद्याच्याला लवकर उठायचंय. शंभू झोपला पाहिजे, शंभूला आधी झोपवते मग आपण करूयात काम. चला बाय बाय.